जर फायबर कमी घेतले तर तुम्हाला कॉन्स्टिपेशन लीड होऊ शकतं आणि कॉन्स्टिपेशन आलं की तिथे कुठेतरी स्ट्रेन येतो, म्हणजे कुठेतरी जोर द्यावा लागतो किंवा जोर देऊन तुम्हाला ते पुश करावं लागतं आणि जोर दे जोर दिला किंवा जोर देण्याची जर वेळ आली तर त्याच्यातून पाईल्स होण्याचे चान्सेस हे वाढतातच.
वाढतात.
त्याच्यामुळे कॉन्स्टिपेशन ही सगळ्यात पहिली पायरी आपण समजू शकतो.
नमस्कार, पुन्हा एकदा गटफिट क्लब ह्या आमच्या मराठी चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, नोव्हेंबर हा महिना पाईल्स अवेअरनेस मंथ आहे, म्हणून ह्या महिन्यामधला पॉडकास्टसुद्धा आपला पाईल्सच्या संदर्भातच आपण करतोय. तर हा आजचा जो काही पॉडकास्ट आहे तो विशेष महत्त्वाचा पॉडकास्ट आहे, कारण पाईल्समधला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे लाईफस्टाईल आणि डाएट. त्यासाठी डाएट आणि लाईफस्टाईलबद्दल बोलण्यासाठी भूषण सर हे डायटिशियन आहेत कायझन गॅस्ट्रो केअरमध्ये, त्यांना आपण बोलवलेलं आहे. तरी त्यांचं आपण मार्गदर्शन घेऊ आणि ह्याबद्दल समजून घेण्याचा प्रयत्न करू. तरी मित्रांनो, आपला व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर एक विशेष विनंती आहे. आमचा चॅनल भरपूर लोक बघतायत, पण आणखीन भरपूर लोक मोर दॅन नाईन्टी नव्वदपेक्षा जास्त टक्के लोक सबस्क्राईब केलेलं नाही. सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचा पुढचा येणारा व्हिडिओ तुम्हाला अबाधितपणे बघायला भेटेल. धन्यवाद. नमस्कार. नोव्हेंबर हा महिना पाईल्सचा महिना आहे. पाईल्स अवेअरनेस मंथ म्हणून साजरा केला जातो. त्या अनुषंगाने बरेच पाईल्सचे व्हिडिओ आम्ही गटफिट क्लबवरती बनवलेले आहे, बरेच लोकांनी बघितलेले आहेत. तर पाईल्स म्हटल्यानंतर बरेच काही कारणं असतात, बरेच काही त्याचे ट्रीटमेंट मोडॅलिटी असतात. पण एक गोष्ट इतकंच खरं आहे पाईल्समध्ये की पाईल्स जर का असेल तर त्याच्यामध्ये लाईफस्टाईल आणि डाएट हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
बरोबर.
आणि जर डाएट चांगला असेल आणि लाईफस्टाईल जर चांगला असेल तर पेशंटला पाईल्स क्युअर होण्यासाठी, प्रिव्हेंट होण्यासाठी, डबल न येण्यासाठी सर्जरीच्या नंतर सगळ्याच कंडिशन, म्हणजे ज्याला नाही आहे त्याला न होण्यासाठी, ज्याला आहे त्याला ट्रीटमेंट होण्यासाठी आणि ज्याची सर्जरी झालेली आहे त्याला वापिस न होण्यासाठी, सगळ्याच गोष्टीसाठी डाएट आणि लाईफस्टाईल पाईल्समध्ये सर्वात महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. मग आता जर का तर डाएट इतकं महत्त्वाचं असेल तर मग आपण एक डायटिशियनकडूनच पाईल्सच्या संदर्भामध्ये काय डाएट घ्यायला पाहिजे, कसं खायला पाहिजे, त्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण आज संभाषण करणार आहोत. आपल्यासोबत कायझन गॅस्ट्रोकेअरचे डायटिशियन भूषण सर आहेत आणि भूषण सरांसोबत आपण कॉन्स्टिपेशनवरती, ॲसिडिटीवरती, फॅटी लिव्हरवरती डाएटबद्दल बोललं. तर आज आपण पाईल्सच्या पेशंटचे ज्या वेळेला आम्ही डाएटसाठी तुमच्याकडे पाठवून देतो, कशा पद्धतीने डाएट करता किंवा काय करता ह्या संदर्भात बोलूया. तर सर, तुम्हाला आणखीन एकदा गटफिट क्लबमध्ये स्वागत आहे. आणि
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद मला बोलवल्याबद्दल. तर नक्कीच हा खूप महत्त्वाचा विषय आहे जो आपण आज चर्चा करणार आहोत, ज्याच्यामध्ये पाईल्समध्ये डाएट आणि लाईफस्टाईल याचा किंवा तुमची जी असणारी जीवनशैली आहे याचा खूप जास्त घनिष्ठ संबंध आहे आणि अ, कुठेतरी डाएट आणि लाईफस्टाईल या गोष्टी खूप जास्त इम्पॅक्ट करतात. पाईल्समध्ये सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे अ, तुमचा आहार आणि तुमची रोजची जीवनशैली. तर ही तुम्ही कशी मेंटेन करता याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबन अवलंबून असतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर म्हटलं तर पाईल्स एक प्रिव्हेंटिव्ह आपण जर पॉईंट ऑफ व्ह्यूनी जर बघितलं तर लाईफस्टाईलमधले काही फॅक्टर्स आहे ज्याच्यामध्ये तुमचा आहार, तुमचं पाणी, तुमची झोप, त्याच्यानंतर तुमचा असणारा व्यायाम, ह्या सर्व गोष्टी आपण अ, लक्षात घेऊ शकतो. राहिला प्रश्न पाईल्स झाल्याच्या नंतरही बऱ्याच लोकांना अ, एवढंच माहिती असतं की ऑपरेशन करून पाईल्स ठीक होतो. पण ऑपरेशन करून पाईल्स ज्यावेळेस ठीक केला जातो त्याच्यानंतर पण काही विशेष काळजी घ्यावी लागते आपल्या जीवनशैलीमध्ये. त्याच्यामध्ये परत एक महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे तुमच्या आहाराचा. आता आहार जर आपण व्यवस्थित मेंटेन नाही केला तर रिकरन्स येण्याचे चान्सेस खूप जास्त असतात.
Definitely sir. In fact piles हा लाईफस्टाईल रिलेटेडच आजार आहे. मग आता डाएट आणि लाईफस्टाईल जर बरं नाही केलं तर रिकरन्स सर्जरीमुळे पण येऊ शकतो, पण लाईफस्टाईल जर करेक्ट नाही केलं तर ते शंभर टक्के येणार आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर. तर आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं डाएट जर म्हटलं तर डाएटमध्ये आहारात विशेष करून काय काळजी घेतली पाहिजे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तो तर एक इन जनरल पॉईंट ऑफ व्ह्यूनी जर आपण बघितलं, असं खास किंवा फारच असा विशेष डाएट करण्याची ही गरज नसते, पण एक बेसिक बेसिक गोष्टींची पण आपण काळजी घेऊ शकतो, ज्याच्यामध्ये काही आपण म्हणू शकतो फायबर हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर येतो. कारण कुठेतरी फायबर लॅक करतं किंवा त्याच्यासोबत पाण्याचं प्रमाणही जर कमी पडत असेल तर ह्या दोन्ही फॅक्टरमुळे किंवा झोपेमुळे ह्या गोष्टी कंबाईन जर झाल्या तर याचा इम्पॅक्ट खूप जास्त येतो. तर हां, तर या केसमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपण जर फायबरबद्दल जर बोलायचं घेतलं तर आपण याच्या अगोदरही बऱ्याचशा टॉपिकवरती बोलताना फायबरबद्दल बऱ्याचशा गोष्टी अगोदर सांगितलेल्या आहेत.
डेफिनेटली.
आजही आपण त्या गोष्टी परत चर्चेत घेणार आहोत. तर पाईल्समध्ये जे फायबर्स लागतात प्रामुख्याने फळांमधून मिळणारे किंवा भाज्यांमधून मिळणारे फायबर्स असतात किंवा आपल्याकडे मिळणारे जे होल ग्रेन्स आहेत, बाजरी, ज्वारी वगैरे असे जे काही आपले खाद्यपदार्थ आहेत, तर याचा जर व्यवस्थित बॅलन्स जर केला तर तुम्हाला पाईल्सपासून थोडंसं तुम्ही प्रिव्हेंट करू शकता किंवा पाईल झाल्याच्या नंतर जी काळजी घ्यायची असते आफ्टर सर्जरी ती तुम्ही योग्य प्रकारे घेऊ शकता. परंतु त्यासाठी तुम्हाला ॲडोक्वेट अमाऊंटमध्ये फायबर घेणं गरजेचं आहे आणि फक्त फायबर घेऊन चालत नाही, तर फायबरसोबत तुम्हाला पाण्याचं प्रमाण मेंटेन करणं गरजेचं आहे, सोबत स्ट्रेस मॅनेज करावा लागतो, झोप व्यवस्थित घ्यावी लागते आणि थोडा हलका फुलका तरी व्यायाम तुम्हाला त्याच्यामध्ये करावा लागतो.
Okay okay.
Yes.
आता ज्या वेळेला तुम्ही फायबर म्हटलं तर फायबर म्हणजे नेमकं काय, कसला फायबर, कोणता फायबर? आणि जर फायबर म्हटलं तर हा एक खूप ब्रॉड टर्म आहे, आपण बोलायला बोलून टाकतो.
बरोबर.
तर फायबर म्हणजे नेमकं काय खायला पाहिजे ह्याच्याबद्दल, कारण कॉन्स्टिपेशनच्या पेशंटमध्ये हा डॉक्टरांचा सल्ला झाला तुम्ही फायबर जास्त घ्या, पण डायटिशियन कोण फक्त फायबर म्हटलं तर त्यांना काही कळणार नाही.
बरोबर, बरोबर. <clears throat> बरोबर, बरोबर.
तर फायबरबद्दल तुम्ही काय सांगता, किती सांगता आणि नेमकं फायबर कशामध्ये असतं, कोणता टाईप असतो आणि फायबरयुक्त पदार्थ खा म्हणजे नेमकं काय काय खायला पाहिजे ह्याच्याबद्दल सखोल जर का बोललं तर ते सगळ्यात महत्त्वाचं आणि त्याला फायदेशीर आहे.
बरोबर. बरोबर. नक्कीच. नक्कीच, नक्कीच. आता जर आपण फायबरला थोडंसं अ, त्याचा विस्तार करून जर अ, सांगायचं म्हटलं, तर अ, दोन प्रकारचे फायबर येतात. पहिला येतो सोल्युबल आणि दुसरा इनसोल्युबल. तर दोन्ही फायबरचे कामं वेगवेगळे आहेत. सोल्युबल फायबरचं काम एक जेली इफेक्ट देतो, जो तुम्हाला गट मुवमेंटसाठी हेल्प करतो. आणि जे इनसोल्युबल फायबर असतात, तर त्याचं काम असतं की बल्क क्रिएट करणं, की जेणेकरून जो स्टूल आहे तो व्यवस्थित आणि अ, सहजरित्या पुढे पास व्हावा. आता हे जे अ, प्रामुख्याने मिळणारे फायबर आहेत, हे वेगवेगळ्या तुम्हाला फूडमधून मिळतात. जसं आता आपण अ, काही उदाहरणाला सांगू शकतो, अ, ओट्स आहेत, जे आपल्या खाण्यामध्ये असेल तर त्यात बऱ्या प्रमाणामध्ये सोल्युबल, इनसोल्युबल दोन्ही फायबर भेटतात. त्याच्यानंतर तुम्ही जर फळं खाल्ले तर फळामध्येही तुम्हाला भरपूर प्रमाणात इनसोल्युबल, सोल्युबल फायबर भेटतात. स्पेशली जे अ, वरचं जे आवरण असतं, धान्याच्या वरचं आवरण, तर त्याच्यामध्ये इनसोल्युबल फायबर वगैरे बऱ्या प्रमाणात असतात. तर प्रामुख्याने ज्वारी, बाजरी अ, असे मिलेट्स वगैरे तुम्ही तुमच्या आहारात इन्क्लूड करू शकता. त्याच्यानंतर काही थोडंसं अ, फळभाज्या असतात किंवा पालेभाज्या असतात, विशेष करून पालक आहे, त्याच्यानंतर मेथी आहे, वेगवेगळ्या पालेभाज्या असतात. त्याच्या व्यतिरिक्त या सर्व पालेभाज्या जर तुम्ही तुमच्या जेवणात इन्क्लूड केल्या तर त्याचाही फायबर म्हणून तुम्हाला भरपूर प्रमाणात अ, फळामध्ये हाय फायबरसाठी आपण अ, प्रामुख्याने पपाया, त्याच्यानंतर ॲपल आहे, अ, पियर आहे, त्याच्यानंतर पेरू हा सगळ्यात, त्याच्यानंतर डाळिंब वगैरे हे फळं थोडेसे प्रायोरिटीवरती किंवा आपण म्हणू शकतो प्रामुख्याने या फळांवरती जास्त फोकस ठेवला तर याच्यात दोन्ही प्रकारचे फायबर आपल्याला भेटतात आणि त्यांनी बऱ्यापैकी अ, तुम्हाला कॉन्स्टिपेशन म्हणा किंवा पाईल्समध्ये म्हणा त्रास हो अ, होण्यापासून मदत मिळते.
फळं कोणते रिकमेंड करतात सर हाय फायबरसाठी? फायबर नेमकं पाईलच्या पेशंटमध्ये किंवा कॉन्स्टिपेशनच्या पेशंटमध्ये मदत कसं करतं, कशामुळे तुम्ही फायबरवरती इतकं स्ट्रेस देता?
हां, तर अ, याचं कारण असं आहे, मुळात जर फायबर कमी घेतले तर तुम्हाला कॉन्स्टिपेशन लीड होऊ शकतं आणि कॉन्स्टिपेशन आलं की तिथे कुठेतरी स्ट्रेन येतो, म्हणजे कुठेतरी जोर द्यावा लागतो किंवा जोर देऊन तुम्हाला ते पुश करावं लागतं आणि जोर दे जोर दिला किंवा जोर देण्याची जर वेळ आली तर त्याच्यातून पाईल्स होण्याचे चान्सेस हे वाढतातच.
वाढतात.
त्याच्यामुळे कॉन्स्टिपेशन ही सगळ्यात पहिली पायरी आपण समजू शकतो, म्हणजे पाईल्सकडे जाण्याची.
ये कॉन्स्टिपेशनमुळे जोर दिलेला असेल तर तिथला जो काही वेन्स आहे, तिथले जे काही नसा आहेत ते सुजतात आणि वारंवार प्रेशर दिल्यामुळे बाहेर पडतात किंवा ब्लिडिंग होतं.
तर कॉन्स्ट रेक्टल वेन्स.
तोच तर पाईलचा कन्सेप्ट असतो.
बरोबर. Correct, correct, correct. So आपल्याला तिथे कॉन्स्टिपेशनवरती थोडं जास्त भर द्यावा लागतो आणि कॉन्स्टिपेशन जर आपल्याला अ, कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर मग त्या अ, प्रमाणे आपल्याला आहारात बदल करावे लागतात. आता आहारात बदल म्हटलं फायबर सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
परंतु त्यासोबत बाकीचं न्यूट्रिशन किंवा बाकीचं ओव्हरऑल तुमच्या अ, ज्या दिवसभराच्या गरजा आहेत अ, त्या पूर्ण होतील अशा अ, प्रमाणे तुम्ही तुमचा आहार डिझाईन केलेला कधी पण बरा.
ओके.
आता मेजर जो कन्सर्न असतो तो फायबरचा असतो. जर फायबरवरती जर आपण थोडं फोकस केलं तर फायबर किती घ्यायचं, काय घ्यायचं, कुठल्या प्रकारचं घ्यायचं, हे सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न येतात. सो एक सिम्पल जर आपण समजून घ्यायचं म्हटलं तर फायबर थोडंसं इंट्रोड्यूस करताना नेहमी टप्प्याटप्प्याने करावं, कारण जर एकदम फायबर घेतलं तर त्याचे काही अ, आपल्याला हां ब्लोटिंग होणं किंवा काहीतरी असे चुकीचे परिणाम दिसायला लागतात आणि ज्याच्यामध्ये पेशंटला मदत होण्याच्या ऐवजी त्रास थोडासा जाणवतो.
ब्लोटिंग होत जास्त होत,
तर मग अ, ते करत असताना नेहमी सुरुवात करताना थोडंसं अ, हळूहळू सुरुवात करायची किंवा जर एवढं सर्व करून जर तुम्हाला असं वाटतं की काहीतरी चुकतंय तर मग तुम्ही एका तज्ञाचा सल्ला घेणं फार गरजेचं असतं. डायटिशियनला भेटून तुम्ही तुमच्या बॉडीप्रमाणे फायबर इंटेक किती असायला पाहिजे, कारण प्रत्येकाची गरज ही वेगळी असू शकते आणि प्रत्येकाची टॉलरन्स लेवल पण ही नेहमी वेगळी असते.
शंभर टक्के
तर तुमच्या बॉडीला किती प्रमाणात तुमची बॉडी त्याला टॉलरेट करते त्याप्रमाणे तुम्ही ते कस्टमाइज करणं, डिझाईन करणं गरजेचं आहे. एक स्टँडर्ड सांगायचं म्हटलं तर एक पंचवीस ते तीस ग्रॅम डेली फायबर इंटेक तुमचा गेला पाहिजे.
भेटायला पाहिजे.
हो. आणि जर एवढा इंटेक जर तुमचा जातोय तर अ, तिथे तुम्हाला कॉन्स्टिपेशनमध्ये किंवा पाईल्सच्या ह्याच्यामध्ये पोस्ट सर्जिकल बऱ्यापैकी रिलीफ बघायला मिळू शकतो.
ओके, म्हणजे एकंदरीत फायबरचा अमाऊंट वाढवायचे, स्लोली वाढवायचे, एकदम जास्त वाढवायचं नाही, कारण त्याच्यामुळे ब्लोटिंग होतो.
बरोबर. बरोबर.
आणि जसं जसं फायबर घेणं वाढेल तसं तसं स्टूलचं बल्क फॉर्म होईल, बांधलेलं स्टूल होईल आणि त्याला हॅप्पी स्टूल किंवा गुड मॉर्निंग स्टूल म्हणतो तसं एकदम नॉर्मल मोशन होईल.
बरोबर.
जर नॉर्मल मोशन झालं तर पाईलचा पण प्रॉब्लेम कमी होईल किंवा सर्जरी झालेल्या पेशंटसाठी पण मदत होईल असं सांग.
बरोबर. बरोबर. बरोबर, बरोबर. अगदी बरोबर. आणि विशेष करून ज्यावेळेस फायबरचा इंटेक तुम्ही आयडियल घेता, फायबरमुळे तुम्हाला हळूहळू थोडीशी मदत होते किंवा तुमची बॉडी त्याला टॉलरेट करायला लागते योग्य प्रमाणात. तर लाईफस्टाईलमध्ये अजून काही फॅक्टर असतात, जसं आपण डिस्कस केलं, पाणी आहे, हलका-फुलका व्यायाम आहे, त्याच्यानंतर तुमची झोप आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये अ, येणं फार जास्त गरजेचं असतं.
नेमकं दुसऱ्या प्रश्नासोबत मी पाण्याचाच टप्पा घेऊन येणार होतो.
बरोबर.
नेमकं पाणी का बरं लागतं, पाण्याचं महत्त्व काय, घ्यायचं किती पाणी, कसं घ्यायचं, ह्याबद्दल थोडंसं सखोल सांगू शकाल का सर?
नक्कीच, नक्कीच. पाण्याचा सगळ्यात मोठा फायदा हा आहे, की आपल्या बॉडीमध्ये हायड्रेशन मेंटेन होतं आणि अ, हायड्रेशन मेंटेन राहिलं, की तुमचे जे काही स्टूल असतात ते व्यवस्थित किंवा तुमचं डायजेशन व्यवस्थित काम करतं आणि ओव्हरऑल जी काही डायजेशनची जी प्रोसेस असते त्या प्रोसेसमध्ये पाणी अ, फार जास्त गरजेचं आहे. त्याच्यामुळे एक ॲडोकेट अमाऊंटमध्ये म्हणण्यापेक्षा आपण म्हणू शकतो एक आयडियली तीन ते साडेतीन लिटर किंवा तीन ते चार लिटरच्या मध्ये पाणी घेणं गरजेचं असतं. अ, जर का तुम्हाला काही विशेष किडनीचा आजार असेल तर मग तुम्हाला त्या केसमध्ये थोडंसं पाणी प्रमाणात घेणं किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच एक ठरवून दिलेलंच अमाऊंट तुम्ही फॉलो करणं गरजेचं असतं.
कमी.
अदरवाईज नॉर्मल केसमध्ये तुम्ही तीन ते चार लिटरमध्ये पाण्याचं प्रमाण योग्य मेंटेन ठेवू शकता.
जर जास्त फायबर घेत असेल, पाणी जास्त घेतलं तरच मोशन बल्की होईल आणि जर का फायबर खूप घेतलं आणि पाणी घेतलं नाही तर ते त्याचा फायबरचा जास्त फायदा होणार नाही.
मोशन बल्की होतात.
आता मग आपण फायबर आणि पाणी मोशन साफ होण्यासाठी आपण त्यांना ॲडव्होकेट करतोय, जेणेकरून बद्धकोष्ठता कमी होईल, कॉन्स्टिपेशन कमी होईल, म्हणून पाईलचे प्रिव्हेंटिव्ह पण होईल, क्युअरला पण मदत होईल अर्ली पाईल्समध्ये आणि ट्रीटेड पेशंटला रिकरन्स अवॉइड करायला पण मदत होईल.
होणार नाहीये. बरोबर, बरोबर.
आता ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन काय काय सल्ले देऊ शक देऊ इच्छिता सर, लाईफस्टाईल आणि कॉन्स्टिपेशन?
आता लाईफस्टाईलमध्ये सगळ्यात महत्त्वाचा सल्ला अ, व्यायामाचा फार अ, अभाव बघायला मिळतो आपल्याला. म्हणजे पेशंट तोपर्यंतच कॉन्शियस असतो जोपर्यंत अंडर ट्रीट येस, अंडर ट्रीटमेंट आहे किंवा रिलीफ मिळतोय, मेडिकेशन हेल्प करतंय, तोपर्यंत पेशंट कॉन्शियस असतो.
त्याला आजार असतो.
पण एकदा का तो थोडासा रिलीफ मिळाला की अप्रोच थोडा चेंज होतो. अशा अनेक पेशंट आपल्या बघण्यात असतात. तर ते अ, कुठेतरी रिलीफ मिळाला की ते कॅज्युअल होऊन जातात.
त्यांचं एक रुटीन लाईफस्टाईल आहे, फॅमिली रेस्पॉन्सिबिलिटी आहे, प्रोफेशन आहे, बरेच कारण असतात त्यासाठी.
बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर.
नेग्लिजन्स म्हणण्यापेक्षा it's circumstance म्हणू शकतो. त्याचे आजूबाजूला जे काही निर्माण झालेलं सर्कमस्टन्स आहे त्या हिशोबाने त्यांना प्रायोरिटी चेंज करणं गरजेचं पडतं.
बरोबर. बरोबर, बरोबर, बरोबर. पण अ, त्याच्यासोबत अ, हेल्थही तेवढीच महत्त्वाची आहे आणि हेल्थ पॉइंट ऑफ व्ह्यूनी जर थोडेसे एफर्ट्स घेण्याची गरज असते, असं फार विशेष एफर्टची आपल्याला तिथे गरज नसते. पाण्याचं प्रमाण हलका-फुलका रोज किमान नाही काही तर ॲटलीस्ट पंचवीस तीस मिनिटाचा तरी वेळ स्वतःसाठी, शरीरासाठी, व्यायामासाठी दिला तर खूप जास्त मदत होऊ शकते. डेफिनेटली कुठे ना कुठेतरी फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी, त्याच्यानंतर कामाचा ताण, अदर रिस्पॉन्सिबिलिटीज ह्या गोष्टी सगळ्या असतात आणि तेच कारण असतं की पेशंट तिथपर्यंत लीड झालेला असतो.
हा, Definitely definitely. आता व्यायाम म्हटल्यानंतर नेमकं कोणत्या व्यायामाला तुम्ही प्रो सांगायचा प्रयत्न करता? कारण व्यायामाचा एक असा एक गैरसमज आहे, पाईल्समध्ये व्यायाम केल्यानं पाईल्स वाढतं, असं पण एक लोकांचा गैरसमज आहे. आणि सेम टाइम पाईल्सच्या पेशंटनी काय व्यायाम करावा ह्याच्याबद्दल पण समजत नाही. तुम्ही काय ॲज अ डायटिशियन म्हणून रेकमेंड करता?
अ, नक्कीच. आता याच्यामध्ये व्यायामाबद्दल नक्कीच थोडंसं जर अ, आपण अ, व्यवस्थित आणि काळजीपूर्वक व्यायाम केला तर फायदा देतो. जर त्याच्यामध्ये काही चुका झाल्या तर नक्कीच काही प्रमाणात तोटा होण्याची शक्यता असते. विशेष करून तुमचं जर रिसेंटली काही दिवसापूर्वी, काही आठवड्यापूर्वी जर पाईलचं ऑपरेशन झालेलं असेल तर जो स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणून जो प्रकार आहे, ज्याच्यामुळे तुमच्या याच्यावरती स्ट्रेन येऊ शकतो.
ॲनस रिजनवरती स्ट्रेन येऊ शकतो.
राईट. तर असे काही व्यायाम टाळावेत आणि एकदा का रिकव्हरी झाली चांगली तर नंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांचा अप्रुव्हल घेऊन तुम्ही हलका-फुलका व्यायाम सुरू करून त्याला प्रोग्रेशनमध्ये ठेवून हळूहळू तो वाढवू शकता. ठीक.
इनिशियल फेजला इवन पाईलचं डायग्नोसिस झालं किंवा पाईलची सर्जरी झाली आहे, कॉन्स्टिपेशन असेल तर इनिशियल स्टेजला बसून राहण्यापेक्षा सिम सिम्पल बॉडी स्ट्रेचिंग म्हणायला काय हरकत नाही आणि हलकं फुलकं वॉक जॉग करायला काय हरकत नाही. आणि जसं जसं प्रोग्रेस होतो तसं तसं व्यायामाचा जो टप्पा तुमच्या बॉडीला सहन होईल, तुम्हाला त्रास होणार नाही, तसं वाढवणं गरजेचं आहे. कारण बॉडीचं मोमेंटम जसं असतो तसं आतडीचं मोमेंटम वाढतं आणि आतडीचं मोमेंटम जर झालं तर मोशनची सुद्धा त्रास कमी व्हायला चालू होतो आणि डायजेशन पण व्यवस्थित होतो.
बरोबर.
पण इतकंच महत्त्वाचं हे पण आहे की जर का तुम्ही एक्सरसाइज करत असाल तुम्हाला पाण्याची गरज आणखी जास्त आहे आणि जर का तिथं पाणी कमी पेलं तर I dehydration होणं किंवा कॉन्स्टिपेशन होणं किंवा फायबर घेतोय पण पाणी कमी असेल तरी सुद्धा मोशन बांधून न येणं, त्यामुळे आणखीन कॉन्स्टिपेशन पाईल्सकडे जाण्याची शक्यता वाढते.
जास्त आहे. बरोबर, बरोबर. ह्या सर्व गोष्टींचा एक ताळमेळ अ, ठेवणं फार गरजेचं आहे. तुमचा व्यायाम वाढला की तुम्हाला पाणी वाढवणं गरजेचं आहे.
हां
फायबर इंटेक योग्य घेणं गरजेचं आहे. व्यायाम वाढला की तुम्हाला शरीराची अ, जी काही रेस्ट किंवा ज्याला आपण म्हणतो विश्रांतीची पण गरज तुमची अजून वाढून जाते कुठेतरी.
हां
तर विश्रांती योग्य प्रमाणात घेणं तेवढंच गरजेचं आहे. जर ह्या सगळ्या गोष्टींचा जर ताळमेळ व्यवस्थित ठेवला तर नक्कीच तुम्हाला डाएट, लाईफस्टाईल आणि यांनी खूप सारा फायदा होऊ शकतो.
शंभर टक्के गरज.
इव्हन प्रिव्हेन्शनमध्ये पण आणि एक पोस्ट सर्जिकल जी एक केअर असते त्याच्यामध्ये पण भरपूर प्रमाणात मदत होऊ शकते.
Even grade one grade two पाईल्समध्ये lifestyle and diet जर का चांगला मॅनेज केलं तीन महिन्यामध्ये पाईल्स गायब होतो, पेशंटला त्रास सुद्धा राहत नाही.
बरोबर.
त्यामुळेच तर आजचा व्हिडिओ करण्याचा हेतू आहे सर.
करेक्ट, करेक्ट, करेक्ट.
ठीक आहे,
अशा अनेक पेशंटचे फीडबॅक पण येतात, जे विशेष काळजी घेतात पोस्ट सर्जिकल, तर त्यांच्यामध्ये असे चेंजेस किंवा असे परिणाम आपल्याला बघायला भेटतात बऱ्यापैकी.
ओके. आता सर काय करायचं हे सगळं बोललं, काय नाही करायचं हे पण बोलणं गरजेचं आहे.
बरोबर. करेक्ट.
आता डाएटमध्ये काय नाही खायला पाहिजे, काय अवॉइड करायला पाहिजे आणि कशी लाईफस्टाईल ठेवायला पाहिजे?
नक्कीच. आता याच्यामध्ये काय नाही करायला पाहिजे याच्यामध्ये भरपूर गोष्टी आपण चर्चा करू शकतो. जसं की अ, विशेष करून जे जळजळ वाढवतील असे पदार्थ आपल्याला टाळायला हवे.
तेलकट तिखट गोष्टी म्हणून
तेलकट, अ, तिखट गोष्टी असतात, विशेष करून स्पायसेस वगैरे त्या अवॉइड केल्या किंवा अगदी कमी प्रमाणात <clears throat> खाल्ल्या तर नेहमी फायदा होऊ शकतो. अ, पाण्याचं प्रमाण तर आपण अगोदर अ, चर्चा केलीच आहे. मैद्याचे पदार्थ आणि बेकरी आयटम्स हे सगळ्यात जास्त प्रॉब्लेमॅटिक.
शरीराला कॉन्स्टिपेशनचा सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे सर. हा जो मैदाचा प्रोडक्ट आहे, बेकरी प्रोडक्ट आहे, बिस्किट आहे, अल्ट्रा प्रोसेस्ड आहे, हा खूप <laughs> म्हणजे घातक आहे कॉन्स्टिपेशनसाठी.
बरोबर. बरोबर. बरोबर, बरोबर. कोल्ड ड्रिंक्स आहेत त्याच्यासोबत. त्याच्यानंतर चहा आणि कॉफीचं जर जास्त प्रमाण झालं तर त्याने डिहायड्रेशन वगैरे होऊन पण कॉन्स्टिपेशन होऊ शकतं तुम्हाला.
डिहायड्रेशन
तर त्याची विशेष थोडीशी काळजी घेतलेली कधी बेटर. आणि थोडंसं अ, जे हाय शुगरी वगैरे डाएट म्हणतो किंवा हाय शुगरी अ, काही पदार्थ म्हणतो, पेस्ट्रीज असतात किंवा इतर गोष्टी असतात, त्या पण आपण थोड्याशा प्रमाणात किंवा टाळलेलं कधीही बेटर.
टाळणं गरजेचं. ओके. आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही सजेशन करता का?
अ, नक्कीच, नक्कीच. आता याच्यामध्ये अ, जवळपास प्रत्येक पेशंटला प्रत्येक डॉक्टरांकडून एक कॉमन सल्ला असतो, तो म्हणजे अल्कोहोल आणि स्मोकिंग. हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे जो येस, येस.
<laughs> इन्फ्लमेशन वाढवतं.
हे टाळलं पाहिजे ॲक्चुअली. कारण याचं खूप मोठं कॉन्ट्रिब्युशन येतं. म्हणजे लोकांना त्या त्याचं महत्त्व तेवढं समजत नाही किंवा अ, त्याला असं तेवढं सिरियसली घेतलं जात नाही. पण तो फॅक्टरही तेवढाच इम्पोर्टंट आहे डाएट आणि लाईफस्टाईलसोबत.
ओके sir, अगदी पंधरा मिनिटामध्ये एकदम सुंदर रीत्यामध्ये काय खायला पाहिजे, काय करायला पाहिजे, काय करू नये आणि ॲज अ लाईफस्टाईल आणि डाएट कसं इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितलं सर.
<clears throat>
सर आता जाता जाता एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट राहते की समराईज फॉर्ममध्ये, एक शॉर्टमध्ये तुम्ही जर का काही संक्षिप्त फॉर्ममध्ये सांगायचं असेल तर काय सांगू इच्छिता पाईल्स अँड डाएटबद्दल?
पाईल्स आणि डाएटबद्दल अ, अगदी शॉर्टमध्ये जर सांगायचं तर फायबरची, पाण्याची आणि झोपेची आणि व्यायामाची विशेष काळजी घेणं आणि वेळोवेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं, हे सगळ्यात महत्त्वाची अ, याला पंचसूत्री म्हणू शकतो आपण.
<laughs>
ह्या पाच चार पाच गोष्टी जर आपण व्यवस्थितरित्या जर अ, काळजी घेतली तर तुम्हाला यामधून भरपूर आराम किंवा तुम्हाला या गोष्टी रिपीटेडली होणार नाहीत.
Okay, wonderful, very nice sir.
Yes.
Sir, जाता जाता ज्यांनी आतापर्यंत व्हिडिओ बघितला त्यांच्यासाठी एक काहीतरी वर्ड सांगूया, ज्यांनी करून त्यांनी टाईप केलं तर आपल्याला कळेल की त्यांनी पूर्ण व्हिडिओ बघितलेला, असं काही सांगू इच्छिता?
अ, नक्कीच. piles diet किंवा डाएट ऑन पाईल्स वगैरे असं काही कीवर्ड जर टाकला तिथे तर आम्हाला समजून जाईल.
डाएट इन पाईल्स किंवा piles diet म्हणून सांगून द्या.
राईट, राईट, राईट.
चला चला तर मग तुम्हाला पाईल्स जर असेल किंवा पाईल्स प्रिव्हेंट करायचं असेल किंवा पाईल्सची सर्जरी झालेली असेल, काय खावं ह्याबद्दल भरपूर लोकांना क्वेश्चन असतो. तर ह्या एक छोट्याशा पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मला ॲज अ डॉक्टर असं वाटतं भूषण सरांनी सगळं काही कव्हर करून दिलेलं आहे आणि हा व्हिडिओ सगळ्यांना बेनिफिशियल ठरेल. तरी जर का आता स्पेशलाइज काही विचारायचं आहे, त्यांना कन्सल्ट करायचं आहे, भूषण सर कायझन गॅस्ट्रो केअरमध्ये असतात, त्यांना तुम्ही कनेक्ट करू शकता. कनेक्ट करून त्यांची सल्ला मार्गदर्शन घेऊ शकता, जेणेकरून टेलर्ड म्हणजे त्या वयागटाच्या हिशोबानं, त्यांच्या वजनाच्या हिशोबानं, त्यांच्या सिम्पटमच्या हिशोबानं टेलर्ड डाएट प्लॅन आपण करून देऊ शकतो.
नक्कीच.
तरी हा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर आमचा चॅनल गटफिट क्लब सबस्क्राईब करायचं विसरू नका. तरी सर तुम्ही टाईम दिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
Thank you so much.
Thank you. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. मला असं वाटतं डायटिशियनकडून डाएटबद्दलचे एकदम फ्री ऑफ कॉस्ट इतके सगळे तुम्हाला टिप्स भेटलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला बद्धकोष्ठता किंवा पाईल्स असेल त्याच्यामध्ये चांगला योग्य मार्गदर्शन भेटेल आणि एक गायडन्स म्हणून मदतगार राहील. तरी हा आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि न विसरता गटफिट क्लब चॅनल हा सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे येणारे पुढचे व्हिडिओ अबाधितरित्या तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.